नमस्कार, मी संजय सोनवणी, Marathi Darshan चॅनेल आपण पाहत आहात. आज एक ऑगस्ट, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची आज पुण्यतिथी. आज रोजी एकोणीसशे वीस साली त्यांचं मुंबईला निधन झालं आणि एका अर्थाने एक पर्व संपलं असं म्हणायला हरकत नाही. ते पर्व चांगल्यासाठी संपलं का वाईटासाठी संपलं याचा तात्विक आपण जर चर्चा करायचा प्रयत्न केला तर आपल्या लक्षात येईल की ते पर्व संपलं हे एका अर्थाने भारतावर फार मोठे उपकार झाले. परंतु टिळक हे महान देशभक्त होते यात शंका नाही. ते नुसते देशभक्त होते, काँग्रेसचे अध्यक्ष होते राष्ट्रीय, आणि एवढंच नव्हे तर ते विद्वानही होते. ते उत्कृष्ट गणिती होते. त्या काळातले ते एक श्रेष्ठ गणिती म्हणून ओळखले जात. त्यांनी स्वतःचं पंचांगही तयार केलं, जे टिळक पंचांग म्हणून अजूनही काही वर्ग वापरत असतो. त्यांनी Orion, Arctic Home in the Vedas आणि गीतारहस्य यासारखे ग्रंथ लिहून एक आपल्या विद्वत्तेचं, अभ्यासाचं एक प्रदर्शन घडवलं आणि ते आजही मार्गदर्शक म्हणून उपयुक्त आहे. त्याच्यावर टीका होऊ शकते, परंतु तुम्हाला त्यांचा आधार घेतल्याखेरीज भारतीय साहित्याचा किंवा मराठी साहित्याचा विचार करता येत नाही, हे सुद्धा वास्तव आहे. तत्त्वज्ञानाचं क्षेत्र असो किंवा अधिदैवतवादाचं क्षेत्र असो, गणिताचं क्षेत्र असो, आणि चौथी त्यांची महत्त्वाची कामगिरी म्हणजे पत्रकार म्हणून केसरी आणि मराठा हे पेपर त्यांनी काढले, चालवले. त्यासाठी त्यातल्या लेखनासाठी त्यांना राजद्रोहाच्या शिक्षाही झाल्या. मंडाले येथे ते तुरुंगात असताना सहा सहा वर्ष तेथे गीता रहस्यसारखा तुरुंगात ग्रंथ लिहिला. हे त्यांचं मोठं काम आहे. परंतु त्याचे भारतीय समाजावर नेमके परिणाम काय झाले त्यांच्या कारकिर्दीचे, याचा सुद्धा उहापोह करणं या निमित्ताने आवश्यक आहे. पहिली गोष्ट अशी की आर्य आक्रमणवाद हा अत्यंत प्रबळ असताना आणि भारतातील वैदिक धर्मीय लोक जे आहेत ते त्या वादाच्या अक्षरशः आहारी जाऊन तो वाद डोक्यावर घेत असताना काळामध्ये त्यांनी ओरायन आणि Arctic Home in the Vedas लिहून त्या वादावर एकाच अर्थाने शिक्कामोर्तब केलं. म्हणजे आर्य हे उत्तर ध्रुव किंवा आर्क्टिक होम या प्रदेशातनंच आले असा त्यांनी सिद्धांत ऋग्वेदामधीलच पुरावे वापरून आणि गणिताच्या आधाराने सिद्ध करून, म्हणजे ते कृत्तिका नक्षत्र ढळत नाहीत या वाक्याचा आधार घेत त्यांनी कृत्तिका ढळत नाहीत म्हणजे तो काळ कोणता असेल त्यावर त्यांनी ऋग्वेदाचा काळसुद्धा अनुमानित केला. आणि हे ग्रंथ लिहिले. त्यावेळेस टिळक हे काँग्रेसचे अध्यक्ष होते, त्यामुळं संपूर्ण राष्ट्रावर त्यांचं नाही म्हटलं तरी काँग्रेसचे अध्यक्ष एक प्रभाव होता आणि टिळकच असं म्हणतायत म्हटल्यामुळे वैदिकवाद्यांना एक फार मोठं बळ मिळालं. विष्णुशास्त्री चिपळूणकर तर असं म्हणायला लागले इंग्रजांना की तुम्ही आमच्या पुरातन आर्य रक्ताचे बांधव, म्हणजे इंग्रज हे आपले पुरातन भाऊबंद आहेत हा समज येथील या वैदिक धर्मीय लोकांच्या मनामध्ये एवढा ठाम बसला की इंग्रजांना आपण मदत करतो आहोत याचं त्यांना मुळात आता वैषम्य वाटेन असं झालं. इंग्रजांच्या नोकऱ्या करणं, चाकऱ्या करणं, त्यांच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये शिकणं, इंग्रजांना भारतीय साहित्य, संस्कृतमधलं साहित्य इंग्रजीमध्ये अनुवादित करण्यासाठी सहकार्य करणं इथपर्यंत यांनी मदत केली. उदाहरणार्थ वेदांचं अभ्यास करण्याचं वैदिक धर्मीय सोडून कोणालाही स्वातंत्र्य नसताना, अनुमती नसताना यांनी इंग्रजांना मात्र वेदांचं अनुवाद करण्यासाठी मदत केली. यावरूनच आपल्या लक्षात येईल की वैदिक लोक, कारण इंग्रज कोण होते, इंग्रज यांच्या मते तेही पुरातन आर्यच होते, मग यांचं पुरातन भाऊबंदी भाऊबंद जे होते ते सिद्ध झालं आणि स्वाभाविकपणे एक समाजामध्ये आर्य वर्सेस अनार्य ही जी होतीच, म्हणजे वैदिक विरुद्ध हिंदू म्हणजे आर्य विरुद्ध अनार्य ही भिंत होतीच, परंतु त्यातल्या सीमारेषा पुसट व्हायला लागल्या होत्या, त्या आता अजून ठळक व्हायला लागल्या. त्यानंतर टिळक काँग्रेसचे अध्यक्ष असताना त्यांची मागणी काय होती? त्यांची मागणी इंग्रजांकडे संपूर्ण स्वराज्याची किंवा संपूर्ण स्वातंत्र्याची नव्हतीच. त्यांना काय पाहिजे होतं की इंग्लंडच्या सार्वभौमत्वाखाली भारताने भारतीय लोकांमार्फत इथल्या राज्यकारभारात त्यांचा सहभाग वाढावा आणि त्यांना स्वराज्य द्यावं. म्हणजे शिवाजी महाराजांचं स्वराज्य नव्हतं, हे मर्यादित स्वातंत्र्य होतं आणि त्यासाठीच टिळक आयुष्यभर झगडले. परंतु ह्या मागणीमागं त्यांचं कारण काय होतं अजून एक, की टिळकांचा दावा असा होता की इंग्रजांनी राज्य घेतलं पेशव्यांकडनं, बाजीराव पेशव्याचा पराभूत करून भारत आपल्या ताब्यात आणला असा त्यांचा दावा होता. त्यामुळे ते स्वतः चितपावणी ब्राह्मण आणि बाजीराव पेशवा का पेशवे घराणंच ते चितपावणी ब्राह्मण, त्यामुळं नुसता ब्राह्मणांच्या हातात नाही तर चितपावणी ब्राह्मणांच्या हातात भारताचा राज्यकारभार यावा अशी त्यांची आकांक्षा होती. त्यानंतर प्रमिला राव यांनी पुस्तक लिहिलेले आहे टिळक अँड his nationalism, त्यात त्यांनी हा स्पष्टपणे ही गोष्ट मांडलेली आहे की हे वैदिकवादाचे, आर्यवादाचे, वैदिक धर्माचे खंदे समर्थक होते. ते स्वतः जन्मानेच वैदिक असल्यामुळे त्यांनी वैदिक धर्माचं समर्थन करणं आपण स्वाभाविक समजू शकतो. त्यामुळे झालेली वाईट गोष्ट कोणती की त्यांनी तळागाळातल्या सामान्य माणसांना स्वातंत्र्य लढ्यामध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी काडीइतका प्रयत्न केला नाही, कारण ती दुय्यम आहेत, तिय्यम आहेत आणि महत्त्वाचे वरिष्ठ कोण आहेत तर ब्राह्मण, आणि ब्राह्मणातील सर्वात वरिष्ठ कोण तर चितपावनी ब्राह्मण, अशी त्यांची एकंदरीत आपल्याला मांडणी दिसते. आता महात्मा गांधींवर आरोप होतो की मुसलमानांचं लांगुल चालन केलं. खरं म्हणजे हा आरोप धादांत खोटा आहे. एकोणीसशे सोळा साली लखनौ करार झाला, त्यावेळेस लोकमान्य टिळक काँग्रेसचे अध्यक्ष होते आणि त्यांनी लखनौ करारांवर सह्या केल्या आणि लखनौ करारान्वये मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ मिळाले. त्यामुळं फाळणी होणार हे जणू काही टिळकांनी तेव्हा गृहीत धरलेलं होतं. त्यामुळे ही बीज पेरण्याचं काम हे खरं तर टिळकांनी केलं. दुसरी गोष्ट, महात्मा गांधी एकोणीसशे वीसला टिळकांच्या मृत्यूनंतर राजकीय पटलावर आले. त्यांनी मात्र अजब क्रांती घडवली. त्यांनी तळागाळातल्या उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत आणि पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत वेगळ्या भाषा असोत, वेगळ्या संस्कृती असोत, त्यांना एका खांद्याला खांदा लावून स्त्री पुरुषांना स्वातंत्र्य लढ्यासाठी प्रेरित केलं आणि संपूर्ण स्वातंत्र्याची मागणी केली, जी टिळकांनी आपल्या हयातीत केलेली नव्हती. तिसरी गोष्ट अशी की यांचं लक्ष स्वाभाविकच वैदिक धर्मी असल्यामुळे भगवद्गीता, गीता रहस्य त्यामुळेच त्यांनी लिहिलं की गीता हा त्यांना जगातला सर्वश्रेष्ठ ग्रंथ वाटत होता. वाटावा तो, त्याला हरकत नाही, त्यांनी त्याच्यावर कार्य केलं तेही प्रशंसनीयच आहे. परंतु त्यांनी देशाचा राष्ट्रीय नेता या नात्याने भारतीय समाजासाठी आर्थिक विचार मांडला नाही. एवढे समाज आहेत, एवढ्या जाती जमाती आहेत, त्यांची आर्थिक दुरवस्था आहे, त्यासाठी कोणताही सामाजिक सिद्धांत मांडला नाही, त्यांच्यासाठी लेखन केलं नाही, त्यांच्या व्यथा वेदना कधीही समजावून घेतल्या नाहीत. ते फक्त आपल्या विशिष्ट कोशात रममाण राहिले आणि त्यांनी जीही काही मांडणी केली ती त्यांनी फक्त आपल्या वरिष्ठ वर्गाला किंवा वैदिक वर्गाला आवडेल, भावेल आणि तिथे आपलं यश एस्टॅब्लिश होईल या पद्धतीने त्यांनी त्यांचं जीवन घालवलं. त्यामुळे त्यांना राष्ट्रीय नेता, ते काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून राष्ट्रीय नेता म्हणण्याचं काही कारण नाही. कारण जर राष्ट्रीय नेता असते तर त्यांनी भारतातल्या दक्षिणेपासून उत्तरेपर्यंत सर्वांना त्यांनी एका कवेत घेतलं असतं आणि तसं तत्वज्ञानही निर्माण केलं असतं. खरं तर त्यांना शक्य होतं, ते तत्वज्ञ होते, त्यांना ते अशक्य नव्हतं. त्यांचे राजकारणावरचं प्रभुत्व होतं, त्यामुळे राजकीय विचाराचं सुद्धा दर्शन घडेल असा राजकीय विचार मांडणारा स्वतंत्र ग्रंथही त्यांनी कधी लिहिला नाही. राजकीय तत्वज्ञान जे मांडायला अभिप्रेत होतं ते त्यांच्याकडनं झालं नाही किंवा त्यांना करायची इच्छा असू नये ते झालं नसेल, कारण काही असो, परंतु जे झालं ना, पण गीतारहस्य लिहायला मात्र सहा वर्ष वेळ मिळाला, परंतु समाजासाठी, राष्ट्र म्हणून राष्ट्रासाठी आवश्यक असणारं तात्विक पाया देणारं साहित्य त्यांच्याकडनं निर्माण झालं नाही, हे सुद्धा एक वास्तव आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
टिळकांनी वृत्तपत्र चालवली वृत्तपत्र चालवले परंतु त्यातही बातम्या देताना किंवा अग्रलेख लिहिताना सर्वसामान्य माणसाचे समोरचे जे यक्ष प्रश्न आहेत, सामान्य माणसासमोर भेडसावणारे जे समस्या आहेत, त्या समस्यांवर मात्र त्यांनी भाष्य करणं तर सोडाच, पण बातम्या सुद्धा ते छापायचे नाही. बाबासाहेब आंबेडकरांबद्दलची बातम्या ते कधीही छापत नसत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि महत्वाची वाद, शाहू महाराज वेदोक्त प्रकरण ज्यावेळेस झालं त्यावेळेस टिळकांनी बाजू कोणाची घेतली? शाहू महाराजांच्या विरोधात. आणि जे वेदोक्त शाहू महाराजांना नाकारत होते त्यांची बाजू मात्र टिळकांनी घेतली, ती उचलून धरली. केसरीमध्ये धडाधड अग्रलेख लिहिले आणि शाहू महाराजांवर टीकेची झोड लिहिली. इथपर्यंत लिहिलं की शिवाजी महाराजांना त्यावेळच्या वैदिक ब्राह्मणांनी अपवाद म्हणून क्षत्रियाची मान्यता दिली, परंतु त्यांच्या घराण्यातल्या लोकांचे व्यवहार मात्र पुराणोक्त म्हणजे शूद्रांना जे आवश्यक आहेत त्याच धर्मविधीने व्हावेत असं आहे. त्यामुळे शाहू महाराजांना तो अधिकार नाही असं स्पष्टपणे अग्रलेखामध्ये लिहिलं. ते त्यांच्या चरित्रातही आहे आणि त्यांच्यावर लिहिल्या गेलेल्या ग्रंथांमध्येही हे वाक्य वारंवार उद्धृत झालेलं आहे. म्हणजे हे कट्टर वैदिकवादी होते, त्यांना हिंदूंशी काही घेणं देणं नव्हतं, हिंदूंशी काही घेणं देणं नव्हतं, कारण त्यांचा धर्म वेगळा होता. म्हणजे मुस्लिमांशी मात्र त्यांचं, ज्याला आपण म्हणूया की एक छुपं वैर असं म्हणता येईल त्याला. म्हणजे मुस्लिमांचा त्यांना खूप राग होता. ते स्वतंत्र मतदारसंघ का दिले की यांना ही ब्याद जाऊ द्यात, ही ब्यादच नको आहे आम्हाला, म्हणून स्वतंत्र मतदारसंघ दिले. परंतु लक्षात घ्या, महात्मा गांधींनी मुस्लिमांना एकोणीसशे सोळाच्या लखनौ करारात जे दिले गेलं त्याच्या पुढे एकही पाऊल उचललं नाही. मुसलमानांसाठी कोणताही नवीन कायदा आणला नाही. उलट पुणे कराराच्या वेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी हीच मागणी केली होती. त्यावेळेस महात्मा गांधींनी आमरण उपोषण केलं, कारण स्वतंत्र मतदारसंघ देण्याचा अर्थ वेगळा होता आणि राखीव मतदारसंघ देण्याचा अर्थ वेगळा होता. महात्मा गांधींनी जास्त राखीव मतदारसंघांना ते कबूल झाले, बाबासाहेबांनी ते मान्य केलं, त्यांनाही ते समजत होतं. पण म्हणतात ना, त्यांचंच वाक्य आहे की बंदूक लागत असेल तर आपण तोफ मागावी म्हणजे बंदूक तरी मिळेल, म्हणून त्यांनी त्या स्वतंत्र मतदारसंघांची मागणी केली होती. परंतु ते एक राजकीय खेळी होती, भावनिक खेळी होती. त्यात महात्मा गांधींचे प्राण बाबासाहेबांनी वाचवले, उपोषण सोडायला लावलं आणि करार तो झाला. इथे बाबासाहेब आंबेडकरांचा मनाचा आपल्याला मोठेपणा दिसून येतो. पण आजही पुणे कराराबद्दल वाद होत असतात, परंतु लखनौ कराराबद्दल मात्र कोणीच वाद घालताना आपल्याला दिसत नाही. ही एक अजून विनोदाची गोष्ट आहे, कारण आपली माध्यमं वगैरे सगळी अजूनही वैदिक वादाच्या कह्यात गेलेली आहेत. त्यामुळे फाळणी ज्यामुळे झाली त्या कारणा मूळ कारणाकडे मात्र लोक लक्ष देत नाही. हे एक भारतीय राजकीय इतिहासातलं एक काळं प्रकरण आहे, हे आपण मान्य करायला पाहिजे.
लोकमान्य टिळक महान विद्वान होते, परंतु ते त्यांच्या वैदिक धर्माला स्वाभाविकपणे शेवटपर्यंत चिकटून राहिले. नुसतं चिकटून राहिले नाही, तर त्या धर्माप्रमाणे जी आवश्यक कर्म करणं आवश्यक आहे ती त्यांनी केली. उदाहरणार्थ ते विलायतेला जाऊन आले तर त्यांनी प्रायश्चित घेतलं. वैदिक धर्मात आहे की समुद्र प्रवास करायचा नाही, मग प्रायश्चित घ्यावं लागेल. टिळकांनी प्रायश्चित घेतलं आणि धर्माची आपली आज्ञा जी आहे ती मान्य केली. चौथी टिळकांची जी खेद वाटणारी गोष्ट अशी आहे की पुण्यात प्लेगची साथ आली होती. रँड नावाचा ब्रिटिश अधिकारी लोकांना उंदरं पटापट मरतायत, माणसे पटापट मरायला लागलेली आहेत, घराबाहेर चला आणि छावण्यांमध्ये राहायला चला म्हणून विनवण्या करत होता. त्याने शेवटी पोलीस बळ वापरलं, कारण हा वैदिक वर्ग जो आहे तो घर सोडायला तयार नव्हता. पण ब्रिटिश अधिकारी किंवा त्याचे सैनिक घरात घुसतायत आणि ते स्थानिक लोक जे आहेत ब्रिटिश सैन्यातली किंवा पोलिसातली ती हिंदू आहेत, म्हणजे त्यांच्या दृष्टीने शूद्र, त्या शूद्रांचा स्पर्श आमच्या घरात होतो, देव्हाऱ्यांना होतो, म्हणून रँडचा राग येऊन त्याचा रँडचा हत्या करण्यात आली गणेश खिंडीजवळ. आणि त्याला आशीर्वाद कोणाचे होते? त्याला आशीर्वाद होते लोकमान्य टिळकांचे. म्हणजे एका कर्तव्यदक्ष माणसाला, लोकांचे जीव वाचावेत ही तळमळ असणाऱ्या माणसाला खून करायला प्रेरित करणं, सहकार्य करणं हे कार्य लोकमान्य टिळकांकडनं झालं. हा एक काळा अध्याय आहे असं म्हणायला काही हरकत नाही. सावरकरांनी नंतर तेच केलं. नाशिकचे जॅक्सन जे खरे मराठीचे प्रेमी होते, आदिवासींचे प्रेमी होते, त्यांच्यावर ते कार्य करत होते, त्यांच्यात हिंडत होते, राहत होते, त्यांची कला, त्यांचं साहित्यिक जी परंपरा आहे, लोककथा आहे, त्या गोळा करत होते. आणि त्या जॅक्सनला सुद्धा मारायचं काम सावरकरांनी सावरकरांनी शस्त्रच पुरवली ना त्याला. ते तर जगजाहीर आहे. त्याच खटल्यामध्ये त्यांना शिक्षा झाली, काळं पाणी झालं, हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे चांगलं आणि वाईट यातला भेद सुद्धा करता आला नाही. ही वैदिक दृष्टी आहे. वैदिक दृष्टी ही समाजाला, भारतीय समाजाला नेहमीच घातक ठरलेली आहे. हे फार योग्य झालं की गांधी युग आलं आणि टिळक युग गेलं, नाही तर आज भारत जरी स्वतंत्र झाला असता तरी राज्य मात्र चितपावणी ब्राह्मणांचं असतं, हे आपण विसरता कामा नये. आणि ते तुकड्या तुकड्याच असतं. कारण पण महाराष्ट्र चितपावणी ब्राह्मण महाराष्ट्रातले, ते केरळी ब्राह्मणांनी ऐकलं नसतं, काश्मीरी ब्राह्मणांनी ऐकलं नसतं, राजस्थानी ब्राह्मणांनी ऐकलं नसतं, बंगाली ब्राह्मणांनी ऐकलं नसतं. म्हणजे थोडक्यात त्यांच्या त्यांच्यातच मारामाऱ्या झाल्या असत्या. पण महात्मा गांधींनी या सर्वांना एका छत्राखाली आणलं आणि एक अभूतपूर्व राजकीय क्रांती घडवून आणली.
त्यामुळे लोकमान्य टिळकांचं तरीही स्मरण करतो, याच्यासाठी त्यांची विद्वत्ता थोरच होती यात शंका नाही. त्यांनी त्यांची विद्वत्ता देशासाठी राजकीय सामाजिक प्रश्नांसाठी जर पणाला लावली असती तर अजून फार अभूतपूर्व क्रांती टिळकांनाच करता आली असती. परंतु जी क्षमता असते त्या क्षमतेचा वापर दुर्दैवाने त्यांना करता आला नाही असं म्हणावं लागतं. कारण टिळकांपर्यंत फक्त उच्चभ्रू वर्गामध्ये असलेली काँग्रेस आणि ती पुरुषांमध्येच असलेली काँग्रेस नंतर तळागाळात जी नेली ती महात्मा गांधींनी नेली, हे आपण विसरू शकत नाही. या देशाला देश म्हणून जी मानसिकदृष्ट्या उभं केलं ते महात्मा गांधींनी, ही जाणीव जी दिली ती महात्मा गांधींनी, हे आपण विसरता कामा नये. लोकमान्य टिळकांना अभिवादन केलंच पाहिजे, त्यांची विद्वत्ताला प्रणाम केलाच पाहिजे, कारण तशी विद्वत्ता आता होत नाही. गीता रहस्यानंतर गीतेवर कोणताही नीतिशास्त्रावर गांभीर्याने मराठीत लेखन दुर्दैवाने झालेलं नाही. ते काम पुढं करायला कुणीच पुढं आलं नाही. त्यामुळे टिळक परंपरा टिळकांबरोबरच संपली असं खेदाने म्हणावंसं वाटतं. पत्रकारिताही तिथे संपली. आज सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का हे विचारायची आक बुद्धी असणारे पत्रकार उरलेले नाहीत, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्यांच्या या कार्याला अभिवादन करत असताना आपण त्यांच्या जीवनाचा व्यापक दृष्टीने सर्वांगाने विचार केला पाहिजे असंच मला वाटतं. धन्यवाद, नमस्कार.